दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बारामती लोकसभा मतदारसंघात नणंद आणि भावजय यांच्यात लढत होणार आहे. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे बारामतीत काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. याच दरम्यान अजित पवार आणि शरद पवार यांच्यात जुंपल्याची पाहायला मिळत आहे. तुम्ही पहिल्यापासून पवारांच्या मागे उभे राहिलात, नेहमी पवारांच्या लेकीला निवडून दिलं, यावेळी सुनेला निवडून द्या, जिथे पवार आडनाव असेल तिथे मतदान करायचं, असं विधान अजित पवारांनी केलं होतं.
आणि फार तर असाही मनात विचार आणा की 3 वेळेला खासदारकीला, 91ला खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं 3 वेळेला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या. सगळी फिटामफाट, वडील पण खुश, लेक पण खुश, कन्याही खुश आणि सूनही खुश आणि तुम्ही खुश. मित्रांनो, ही निवडणूक देशाच्या 140 कोटी जनतेच्या भवितव्याची. मीच अनेकदा तुम्हाला मोदी साहेबांच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन सभा केलेल्या आहेत, परंतु त्यावेळेस माझा विचार वेगळा होता. पण ज्या पद्धतीनं पहिली 5 वर्ष आणि दुसरी 5 वर्ष मोदी साहेबांनी काम आपल्या भारत देशाचं केलं, त्यांचं जे व्हिजन आहे, त्यांनी देश पातळीवर भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलं, हे त्रिवार सत्य.
यावर बारामतीकरांनी पवारांच्या पाठीशी उभं राहायला हवं, यात चूक काय आहे? दोन गोष्टी असतात, एक मूळ पवार आणि दुसरे बाहेरून आलेले पवार, असं प्रत्युत्तर शरद पवार यांनी दिलं होतं.
उपमुख्यमंत्री अजितदादा बारामतीमध्ये बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं, लेकीला निवडून दिलं, यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान.
मग त्याच्यात चुकीचं काय? असे दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
शरद पवारांच्या या विधानावर सुनेत्रा पवार यांना विचारल्यावर त्यांना अश्रू अनावर झाल्याचे पाहायला मिळाले. अजित पवारांच्या विधानावर शरद पवारांनी बाहेरून आलेले पवार आणि मूळ पवार या दोन गोष्टी असतात अशी प्रतिक्रिया दिली. तुम्हाला यावर काय बोलायचं आहे असे सुनेत्रा पवार यांना विचारण्यात आले. यावर सुनेत्रा पवार यांनी कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. तसेच यावेळी हे ऐकून त्यांना अश्रू अनावर झाल्याचे पाहायला मिळाले.
पवार म्हणजे कुठले बाहेरून आलेले, मग एक इशारा होता तुमच्याकडे की बाहेरून आलेले पवार. दादा म्हटले होते की प्रत्येक वेळी तुम्ही लेकीला निवडून दिला, यावेळी सूनला निवडून द्या. हे जे आहे त्याचं काय म्हणतात, काय बोलायचं नाही?
शरद पवारांनी संपूर्ण महाराष्ट्रातील सुनांचा अपमान केल्यासारखं वक्तव्य केलं आहे. लेकीला सुनेसारखं वागवा असं शरद पवारांनी सांगणं अपेक्षित आहे, परंतु सुना बाहेरच्या असतात असं ते म्हणाले. महिलांना प्राधान्य देणाऱ्या पवारांनी हे वक्तव्य करणं अपेक्षित नव्हतं. पुत्रप्रेम राहिलं नाही म्हणून सुनेला तिरस्काराची भावना येत असेल तर असं वक्तव्य महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे कोणीच करू शकत नाही असे मत काहींनी याबाबत प्रदर्शित केलं आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.